Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ बनवतोय आपण तो अशा शेतकऱ्यांसाठी आहे ज्यांच्या शेतामध्ये सोलर बसवलेला आहे आणि ते जे सोलर आहे शेताच्या शेजारी, म्हणजे काय जिथं गोठा आहे तुमचा किंवा जिथे जनावरांसाठी तुम्ही काही निवारा केलेला आहे तर त्याच्याजवळ जर असेल किंवा विहिरीजवळ असेल आणि विहिरीजवळ तुम्हाला लाईटची गरज आहे मित्रांनो, त्यामध्ये बल्ब असेल, एक दोन बल्ब चालवायचे, तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमधून सांगतोय. तर मित्रांनो बघा, मी यामध्ये तुम्हाला सगळ्यात अगोदर एक डिव्हाइस दाखवतोय. हे डिव्हाइस आहे, या डिव्हाइसला बोलतात सोलर चार्ज कंट्रोलर. आता सोलर चार्ज कंट्रोलरमध्ये काय असतं, तीन टाईपचे कनेक्शन आपल्याला द्यावे लागतात. सुरुवातीला पॅनलचे कनेक्शन असणार प्लस मायनस, त्यामध्ये त्यांना स्पष्ट लिहिलेलं आहे. यानंतर आहे बॅटरीचे कनेक्शन, प्लस मायनस बॅटरीचं कनेक्शन आपण देऊ शकतो. आणि तिसरं आहे बल्ब. बल्ब कोणता लागणार आहे मित्रांनो आपल्याला, आपला डी सी बल्ब लागणार आहे. डी सी बल्ब म्हणजे कोणता, जो फवाऱ्यावरचा बल्ब आहे तो फवाऱ्यावरचा बल्ब आपल्याला तिथे लागणार आहे मित्रांनो, बरोबर. तर हे आहे डी सी चार्ज कंट्रोलर. यामध्ये बघा, सॉरी सोलर चार्ज कंट्रोलर, यामध्ये सोलर ओव्हर ऑन झालं आहे, बॅटरी हाय झाले, लोड ऑन झाला आहे किंवा ओव्हरलोड असेल, बॅटरी लो असेल, ओव्हरलोड असेल, तर यासाठी आपल्याला तिथे सिम्बॉल दिलेले आहेत. जर ग्रीन लाईट असेल तर सोलर ऑन, बॅटरी हाय आणि लोड ऑन या टाईपमध्ये दिसणार आहे. आणि त्याच्या खाली मित्रांनो ओव्हरलोड असेल तर ते देऊ शकता. यानंतर बघा, या बाजूला जर दिसत असेल तुम्हाला ही जी पिन आहे ही चार्जिंगची पिन आहे. आपण इथं चार्जिंगची पिन अटॅच करू शकतो आणि तुम्हाला तिथे काय असणार आहे, चार्जिंगसुद्धा मोबाईल तुम्ही करू शकता शेतात बसल्या बसल्या, संध्याकाळी करायचं आहे, दिवसा करायचं आहे, कोणत्याही टाईमला तुम्ही तो चार्जिंग मोबाईल करू शकता, बरोबर. हे झालं सोलर चार्ज कंट्रोलर मित्रांनो. हे मार्केटमध्ये पाचशे, सहाशे, चारशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे या रेंजमध्ये मित्रांनो मिळतं. जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही सोना एंटरप्राइजेसला संपर्क करू शकता, तुम्हाला ते घरपोच दिलं जाईल, त्यामध्ये डिलिव्हरी चार्ज वगैरे घेतला जाणार नाही मित्रांनो. महाराष्ट्रात कुठेही असाल तुम्हाला हे सोलर चार्ज कंट्रोलर जे आहे ते तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाईल, बरोबर. आता आणखी एक गोष्ट अशी की सोलर चार्ज कंट्रोलमध्ये कनेक्शन लागतात, तर कनेक्शन कसे करायचे त्याची आपल्याला टेन्शनच नाही आहे, कारण तिथे सिम्बॉल दिलेला आहे, सिम्बॉलला फक्त आपल्याला तिथे वायर कनेक्ट करायची आहे, बरोबर. हे झालं पहिलं डिव्हाइस. यानंतर मित्रांनो बॅटरी. आता जसं की आपण फवाऱ्याची बॅटरी असते आपली बारा व्होल्टची बॅटरी, तर आपण सिम्पल बारा व्होल्टची कोणतीही बॅटरी आपण यूज करू शकतो का, ज्यामध्ये आपल्याला दोन बल्ब आणि तुमचं जे सोलर जे मोबाईलचं चार्जर आहे ते मोबाईलचं चार्जर तुम्ही कनेक्ट करू शकता, बरोबर. एक सिंगल बॅटरी लागणार आहे. आणि त्या व्यतिरिक्त मित्रांनो, त्या व्यतिरिक्त म्हणजे काय की ज्यांच्या घरी सोलरच नाही आहे, ज्याच्या शेतामध्ये सोलरच नाही आहे, त्यांच्यासाठी मित्रांनो अशी एक छोटीशी पाटी येते. ही आहे बघा, दहा वॅटची पॅनल आहे, दहा वॅटचं सोलर पॅनल आहे. दहा वॅटचा सोलर पॅनल जर तुम्ही लावताय तर तुमचा बल्ब जो आहे तो बल्ब तुम्हाला इझिली चालणार आहे तुमचा. आणि छोटी याच्यापेक्षा छोटी बॅटरी घेता तुम्ही तर ती छोटी बॅटरीसुद्धा तुम्ही याच्यावरती चार्ज करू शकता मित्रांनो, बरोबर. तर यामध्ये बघा ह्या तीन गोष्टी आहेत. तीन गोष्टीची गरज कोणाला आहे? ज्याच्याकडे सोलर नाही आहे त्यांना. आणि ज्या दोनच गोष्टीची म्हणजे सोलर चार्ज कंट्रोलर आणि बॅटरी, या दोन गोष्टीवरती ज्या शेतामध्ये सोलर बसवलेलं आहे तिथे तुम्ही लाईट म्हणजे बल्ब आहेत, डी सी बल्ब जे फवाऱ्यावरती चालतात ते बल्ब, दोन बल्ब आपण चालवू शकतो. आणि त्या व्यतिरिक्त तुम्हाला जर मोबाईल चार्जिंग करायचं तर मोबाईल चार्जिंगसुद्धा तुम्ही करू शकता. आता हा पूर्ण सेटअप तुम्हाला जर पाहिजे असेल तो सुद्धा तुम्हाला तिथे मिळेल. तुम्ही महाराष्ट्रात कुठेही असाल व्हॉट्सअपला कॉल व्हॉट्सअपला मेसेज करू शकता किंवा कॉल करू शकता. तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही असाल तुम्हाला तिथे घरपोच या गोष्टी भेटतील मित्रांनो. कनेक्शन कसे करायचे ते सुद्धा तुम्हाला गाईड केलं जाईल. आणि आणखी एक गोष्ट अशी की आपल्याला फक्त सिंगल पॅनल याला जोडायचं आहे. म्हणजे एक सहा तीन एच पीसाठी आपल्याला जे सहा पॅनल येतात, पाच एच पीसाठी नऊ पॅनल येतात आणि साडेसात साठी आपल्याला काय करतात तेरा पॅनल येतात, जे नवीनमधले पाचशे पस्तीस वॅटेजचे पॅनल. तर त्यामध्ये तुम्हाला फक्त सिंगल पॅनलचं कनेक्शन करायचं आहे मित्रांनो. यामध्ये पाचशे पस्तीसचा सिंगल पॅनल जोडू शकता, बारा व्होल्टची बॅटरी जोडू शकता किंवा चो चोवीस व्होल्ट म्हणजे डबल बॅटरीसुद्धा तुम्ही याला अटॅच करू शकता. मोठी बॅटरी चार्ज होणार नाही कारण की आपण सिंगल पॅनल यूज करतोय. म्हणजेच काय, सिंगल पॅनल पाचशे पस्तीस वॅटेचा आहे म्हणजे अर्धा किलो वॅट झाला तो, तर अर्धा किलो वॅटचा चार्ज करायला थोडासा टाईम लागेल बॅटरी चार्ज करण्यासाठी. त्यामुळे तुम्ही घरासाठी तात्पुरत्या बेसिसवर जर वापरायचं आहे तर तुम्हाला दोन ते तीन हजारामध्ये हे पूर्ण सेटअप तुम्हाला भेटेल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.